गणपती मिरवणुकीदरम्यान गणपती मंडळ लाईनला लावण्यावरून झालेला वाद एका तरुणाच्या जीवावर बेतलाय. तीन अल्पवयीन मुलांनी या तरुणाला सत्तूर्ण आणि दगडानं मारहाण करत ठार मारले. सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव परिसरातील चरवड वस्ती या ठिकाणी मंगळवारी रात्री हा प्रकार घडला. श्रीपद बनकर असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तीनही अल्पवयीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान गणपती मंडळ लाईनला लावण्यावरून मयत आणि आरोपी यांच्यात वाद झाले होते. तेव्हाचा राग अजूनही आरोपींच्या मनात होता. दरम्यान 3 डिसेंबरच्या रात्री 11 वाजण्याच्या सुमारास मयत श्रीपद बनकर हा मित्रासोबत दुचाकीनं जात होता. त्याचवेळी अल्पवयीन आरोपीही पायी चरवड वस्ती येथून जात होते. यावेळी आरोपींनी आवाज देऊन श्रीपद बनकर याला थांबवलं. तसेच आमच्याकडे खुन्नसने का बघतो असं म्हणून त्याच्यासोबत वाद घातला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यानंतर आरोपींनी श्रीपद बनकर याच्यावर दगडानं आणि सत्तूर्ण वार केले. यात गंभीर जखमी झाल्यानं श्रीपद बनकर याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सिंहगड रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. खून प्रकरणात सहभागी असणाऱ्या तीनही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले. भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 3, 5 सह भारतीय हत्यार कायदा कलम 4, 25 प्रमाणे सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.